सर्वांना नमस्कार. आज पुस्तक जे मी वाचणार आहे ते आहे समर्थ रामदास. याच्या लेखिका आहेत अनंत कल्लोळ आणि अनुवादक आहेत प्र. ग. सहस्त्रबुद्धे. समर्थ रामदास. सावधान, पळाला नवरा मुलगा पळाला. शोधा बरे, कुठे गेला तो? अहो, आत्ता तर इथे होता. आसनगाव येथे भानजीबुवा गोसावी यांच्या घरी घातलेल्या त्या लग्नमंडपात एकच धावपळ सुरू झाली. चहू दिशांनी लोक धावले आणि नारायणाला शोधू लागले. लोकांनी धर्मशाळेत, मंदिरात, वनात, घरात सगळीकडे पाहिले, पण नवरदेव नारायण सूर्याजी ठोसर कोणालाही सापडला नाही. मुलाच्या आईला अर्थात राणूबाईला फार दुःख झाले. तिला दोनच मुले. मोठा गंगाधर, त्याला सगळेजण श्रेष्ठ म्हणत. दुसरा हा नारायण. नारायण फार हूड होता, त्यामुळे तिला त्याची फार काळजी वाटे. मुलांचे वडील वारले तेव्हा गंगाधर अवघा 9 वर्षांचा होता, पण त्याने समजूतदारपणे घर नीट सांभाळले. त्याचे लग्न झाले व तो चार पैसेही मिळवू लागला होता. नारायणानेही जगराहाटीप्रमाणे वागावे, लग्न करावे, संसार थाटावा अशी तिची इच्छा होती. पण नारायण लहानपणापासून विरक्त वृत्तीचा होता. मोठ्या कष्टाने आणि युक्तीने तिने नारायणाकडून अंतरपाट धरीपर्यंत बोहल्यावर उभा राहीन एवढे कबूल करून घेतले. त्याप्रमाणे नारायण बोहल्यावर उभा राहिला आणि भटजींनी मंगलाष्टकाचा पहिला श्लोक पूर्ण करून जेव्हा वधूवरयो शुभम भवतु सावधान असे म्हटले तेव्हा नारायण तेथून एकदम नाहीसा झाला. सगळीकडे एकच गोंधळ माजला. राणूबाईंना फार वाईट वाटले. त्या भानजीबुवांची क्षमा मागू लागल्या, पण भानजीबुवांनीच त्यांना समजाविले, अहो, मी नारायणाच्या हातावरच्या रेषा लहानपणीच पाहिलेल्या आहेत. तो पुढे कोणीतरी साधू पुरुष होणार असे भाकीत मी तेव्हाच केले होते. तुम्ही माझी किंवा माझ्या मुलीची काहीही चिंता करू नका व थोडेही वाईट वाटून घेऊ नका. गंगाधर उर्फ श्रेष्ठांनीही आईला समजावले, आई, नारायणाची लक्षणे आपल्याला आधीपासूनच दिसत होती. मी तुला म्हटले होते की नारायण काही बायका पोरांचा संसार करणार नाही. तो जगाचा संसार करील, तो देवाचा संसार करील. अल्लड आणि निर्भय बालपण. शालिवाहन शके 1530 अर्थात इसवी सन 1608चे ते वर्ष होते. चैत्रशुद्ध नवमीचा रामजन्माचा दिवस होता. त्या दिवशी अगदी रामजन्माच्या वेळी दुपारी नारायणाचा जन्म झाला. सूर्याजीपंत रामजन्मोत्सवासाठी राममंदिरात गेले होते. तेथील कीर्तनात अगदी तन्मय होऊन त्यांनी रामजन्माची कथा ऐकली. प्रसाद घेऊन ते जेव्हा घरी आले तेव्हा त्यांना पुत्रजन्म झाल्याचे कळले. त्यांना फार आनंद झाला. बारशाच्या दिवशी त्याचे नाव नारायण ठेवण्यात आले. दिवसामासांनी नारायण मोठा झाला. तो घरात रांगू लागला.